सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या ह्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आम्ही काल रात्रीच टेंभुर्णीला आलो आणि माझ्या मावशीकडं आहे. टेंभुर्णीचं वातावरण, पाऊस वगैरे नाही. नांदेड सिटीत खूप पाऊस होता. रात्री खूप लेट झालं यायला. मग मावशीनं मस्त जेवण बनवलं होतं, अंडा करी, भाकरी. जेवलो आणि लगेच झोपलो. योगेश गेले पिंपळखुट्याला आणि आम्ही जाणार आहे आता मावशीच्या शाळेत. थालीपीठ बनवलं आहे, भोपळ्याचे ना गं? तर वड्या, दही, मोड आलेले मूग. आमचा डबा भरला आहे. आता आम्ही मावशीच्या शाळेत जाणार आहे. प्रत्युषला तिनं मिठाची भाजी केली. बरंच काय काय झालं खायला आता. हे बदाम पण घरात आहे कशात तरी. गवार मिक्स व्हेज झालंय. फळं न्यायची का? तर घरचे पेरू आणि घरचे डाळिंब आहेत मावशीच्या. केवढा मोठा पेरू आहे. दोन पेरू आणि दोन डाळिंब घेऊ का ग? हां, सफरचंद पण घेऊ. मावशी लवकर उठते, वॉकला जाऊन येते, परत फ्रेश होऊन आंघोळ वगैरे करून देवपूजा केली. Pratyush, काय करतोय तू? हं? आंटीच्या शाळेत जायचंय? ओके. बाळ आंघोळ करून जेवण करून झोपतंय.
अरे बाळा रे, असे बतायचे असते पाणी. हा, दोन्ही हाताने धरायचा ग्लास.
चाल.
हा, जास्त पाणी जायचं पिवळं पडून. अरे अरे, पॅन्ट भरली, पॅन्ट.
मावशीच्या शाळेत त्यांचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू आहे.
कोण टाका बादलीतलं पाणी सगळं, मग चांगली येते या.
त्याला हलवायचं नसतं ते.
पाणी लय त्याला झुलते या.
कडाने बसा.
चला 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 चला.
ए, घाला सगळ्या झाडांना पाणी.
मावशीच्या शाळेत आलोय आणि Pratyush पण बसलाय बेंचवर. कोण कोण अभ्यास करताय ना मुलं? छान छान नटून आलेत मुलं. शाळेतल्या मुलांनी गणपती बनवलाय. इथे एक आणि इथे एक. छान छान आहे ना Pratyush? छोटासा झाडू बनवलाय. किती गणपती खूपच छान बनवलाय.
दिले सगळ्यांना? Pratyush खाली उतरून द्यायचं.
काय शाळा
किती टाइम आहे तुमची?
एक. मला सापडलं.
अगो बाई, गेला असता तुम्ही.
Thank you भैया बरं का.
भैया आता खुश झालाय.
हा, आता त्याच्या मनावर.
इथं मुलं खेळत बसलेत. दुपारचं जेवण झालं आणि मग त्यांचं ॲक्टिव्हिटीचा तास चालू झालाय. बाकीची मुलं जेवत आहेत आणि ज्यांचं जेवण झालं ते आलेत ना घेऊन इथं.
बघायची वेळ मी चपाती कशी बनवली.
चपाती बनवली का? दाखव. छान.
आम्ही
तुम्ही काय बनवताय? टॉवर बनवताय. ए Pratyush दीदी पण छान बनवते बघ. काय करायचं आता हे? मावशीची ही तोंडल्याची शेती आहे.
तोंडल्याची बाग आहे.
आता एक पण नाही राहिलं काय झाडाला?
आहे आहे, पुढं आहे.
हा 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 आत्ताच तोडले तिथं. तोडून आम्ही घेऊन पण चाललोय.
हे तुझ्यासाठी.
<laughs> पिकलेली परत ही ह्यात पिकलेली पण उगवून येतील आहे की नाही?
नाही, ते नाही, त्याला हे फळ येत नाही एवढं, ते टाकूनच द्यावं लागतं जास्त पुढं गेलेलं. ते पण हे असं निवडा.
तोंडली छोटी मोठी.
हा, हाताने निवडण्यापेक्षा ते चाळणीमध्ये टाकलं तर छोटे तोंडले खाली पडतात आणि ह्याच्यात हे मोठे राहतात.
हा हा ह्यात एकदम मोठी राहतेच आणि ह्यात छोटी.
ह्याचे छोटे.
काय सुट्टी असली की ही पण मदतीला येतात काय मुलं?
हा.
सुट्टी असली तर.
सावलीला बसू नये.
ते आता तोडून घेतलं, आता गाडी येते ना, निवडून घेऊ परत. अजून गाडी नाही आली तोपर्यंत अजून तोडून घ्यायचं.
अजून तोडायचं एक इकडं झालं.
हा हा
किती एकर आहे आपली ही बाग?
आता ही सव्वा एकर असं ना.
1.25 एकर.
चला, Pratyush झोपलाय.
गाडीत झोपले रे बाळ तुझी.
हा हा.
नारळाची झाड आ ते आहेत की माझं मिस्टर आहेत.
आहेत पण रडल उठल्यावर ना नेमकं.
मावशीच्या शाळेतून आलो, मग शेतात गेलो आणि आता मामांकडे केमला आलो आहे. Pratyush आणि मुलं इथं खेळत आहेत. आता आम्ही फ्रेश होणार, चहा वगैरे घेईल आणि नंतर गावातल्या गणपतीच्या मंदिरात आम्ही जाणार आहे. आरतीला बरोबर आम्ही पोहोचू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की शेअर करा. प्रत्युषने दुकान केलं इथं आहे ना Pratyush? विनू काय घेतोय तू विकत? छान.
2 रुपयाला, 2 रुपयाला.
खाऊचं दुकान केलंय. Pratyush मला काय देणार? कॉईन दिले का तू?
दिले ना.
आम्हाला तुम्ही एक लॉलीपॉप द्या आणि शेंगदाण्याची पुडी द्या, शेंगदाणे. Thank you. हे घ्या पैसे. बाय.